खरं म्हणजे ते करू नये पण करतायत. सो पण त्याच्यातून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे सांताक्लॉजकडून की म्हणजे हे माझं मत आहे स्वतःचं, मी स्वतः पर्सनली सर्च करून किंवा काय करून नाही केलेलं, पण स्वतःचं असं पर्सनली मत आहे की सांताक्लॉजचा मुखवटा परिधान करून, त्याचा ड्रेस परिधान करून तुम्हाला ते चॉकलेट, तुम्हाला जे वस्तू पाहिजे ते तर वाटतातच, ते मटेरियलिस्टिक गोष्टी झाल्या. पण घेण्यासारखी अशी गोष्ट आहे की पॉझिटिव्हिटी. तुम्ही एकमेकांचा आदर करा, तुम्ही एकमेकांना हेट नका करू, तुम्ही एकमेकांना जितकं जितकं आदर करू शकता तितका आदर करा. भलेही ती व्यक्ती आपली असो परकी असो, फक्त आदर करणं हे गरजेचं आहे. आपल्या व्यक्तीसाठी प्रेम वाटा, आपल्या जवळच्या व्यक्तीसाठी प्रेम वाटा. आणि खूप अशा गोष्टी आहेत फ्रेंड्स, खूप अशा गोष्टी आहेत. आणि म्हणजे आदर करणं हे गरजेचं आहे. मग ते सांताक्लॉज स्वतः येऊन तोंडाने सांगत नाही, पण मला असं वाटतं, कारण मी लहानपणी खूप वाट बघायची सांताक्लॉजची आणि नेहमी फसले. आता तर अपेक्षाच ठेवत नाही. सांताक्लॉज हा आपल्यातच दडलेला असतो असं मला वाटतं. सो सांताक्लॉज हवेतून येतो एका त्या हरणाच्या रथामधून आणि लहान मुलांना भेटतो, त्यांच्या उशीपाशी त्यांनी जर लिस्ट ठेवली असेल तर ती लिस्ट वाचतो आणि वस्तू आणून देतो. चॉकलेट हवं असेल तर चॉकलेट गेम्स. खरं म्हणजे ते आईवडिलांनीच ही एक दंतकथा आहे, खरं म्हणजे तर ही एक दंतकथा आहे की सांताक्लॉज येतो, असं असं करतो, तसं करतो. खरं ते आपले जे जवळचे लोक असतात तेच सांताक्लॉजचा वेश परिधान करतात आणि आपल्याच जवळच्या व्यक्तीला, आपल्या जवळच्या व्यक्तीला, प्रिय व्यक्तीला ते गिफ्ट म्हणून देतात. मी लहानपणापासून खूप वाट पाहिली सांताक्लॉजची, कधी आलाच नाही तो. <laughs> आणि आता परवाच एक शो करणार आहे आम्ही, म्हणजे तर त्याच्यात मी माझ्या मैत्रिणीला चेष्टेने म्हटलं, नाताळ बाबा, नाताळ बाबाची वाट बघतेस का तू? म्हणजे काही गरजेचं नाही आहे की सांताक्लॉज हा जेंट्स आहे का म्हाताराच असायला पाहिजे, त्याची पांढरी पांढरीच दाढी असायला पाहिजे, त्याने ती लाल टोपीच घातली पाहिजे, त्याने ते लाल कपडेच घातले पाहिजे. सांताक्लॉज म्हणजेच एक एंजल आपण म्हणू शकतो. फॉर एक्झाम्पल एंजल, त्याचं हृदय प्युअर असतं, सोल, त्याचा आत्मा प्युअर असतो आणि तो लोकांना प्रेम वाटण्यासाठी येतो, लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी येतो वर्षातून एकदा. पण सांताक्लॉजचेच गुण जर आपण घेतले स्वतः तर आपण खूप काही लोकांना वाटू शकतो. म्हणजे कुठलीही अपेक्षा न ठेवता, कुठलाही स्वार्थी भाव न ठेवता आपण लोकांना खूप काही वाटू शकतो, आदर वाटू शकतो, प्रेम वाटू शकतो, पॉझिटिव्ह एनर्जी वाटू शकतो, एखाद्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देऊ शकतो, एखाद्याच्या जीवनात भलं करू शकतो.
ते सांता क्लॉजचे गुण आपण जर घेतले, त्याच्याकडून आपण काहीतरी वस्तू घेण्यापेक्षा, त्याच्याकडून काहीतरी चॉकलेट बिस्किट घेण्यापेक्षा त्याच्याकडून थोडेफार गुण जर आपण घेतले आणि ते आयुष्यभर टिकवले आपल्यामध्ये, आपल्या हृदयामध्ये, तर खूप चांगलं आहे. हे आपला जो हे कलियुग आहे ना, हेच खतम होऊन जाईल आणि फक्त आणि फक्त एक स्वर्ग निर्माण होईल. प्रत्येकाने जर आपल्यामध्ये एक दयाभाव, नम्र भाव ठेवला किंवा समोरच्याचं, काही लोक असं करतात, समोरच्याचं ऐकून न घेता स्वतःचंच मत कंटिन्युअस मांडत जातात. समोरच्याचंही मत जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. It's okay, परक्याचं नका, पण आपल्या व्यक्तीचं तरी किमान आपल्या व्यक्तीचं सुद्धा मत जाणून घेणं गरजेचं आहे.